हॅलो, नमस्कार. sangita dhole kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत हरभऱ्याच्या सुकलेल्या पानाची भाजी. त्यालाच पश्चिम महाराष्ट्रामध्ये गरगट्याची भाजी म्हणतात आणि मराठवाड्यामध्ये कणीची भाजी म्हणतात. ही भाजी बनवायला तर इतकी सोपी आहे, अगदी नवशिकेसुद्धा बनवू शकतात आणि चवीला तर एकदम मस्त भाजी बनवून तयार होते. अशाच मस्त मस्त रेसिपीसाठी संगीता ढोले चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब झाल्याच्या नंतर तिथेच बेल आयकॉनचं बटन दिसते, त्यालासुद्धा क्लिक करा, म्हणजेच नवीन रेसिपीचे अपडेट लगेच तुम्हाला येईल. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. हरभऱ्याची भाजी जेव्हा हरभऱ्याच्या भाजीचा सीझन असते त्यावेळेसच आपण ह्या हरभऱ्याच्या भाजीचे शेंडे असे तोडून उन्हामध्ये त्याला ऊन देऊन छान अशी सुकवून भरून ठेवलेली असते आणि जेव्हा पाहिजे तेव्हा आपल्याला तेवढीच भाजी काढून घ्यायची आणि अर्धा ते एक तास उन्हामध्ये ठेवून घ्यायची, म्हणजे थोडीशी ती कडक होते, नरम राहणार नाही. आणि त्यानंतर अशा पद्धतीने थोडी थोडी करून हातावरतीच बारीक करून घ्यायची. जर हातावरती बारीक करून घ्यायची नसेल तर तुम्ही मिक्सरवरून सुद्धा ही भाजी बारीक करून घेऊ शकता. बघा इथे अशा पद्धतीने मी भाजी हातावरच बारीक करून घेणार आहे. हातावर जर बारीक केलात तर खूप जास्त पण बारीक होत नाही. बघा दाखवते. अशा पद्धतीने थोडीशी जाडसर ठेवायची, म्हणजे ती भाजी शिजल्यानंतर दिसायला एकदम छान दिसते आणि चवसुद्धा खूप छान अशी येते. इथे मी जेवढी मला भाजी बारीक करून घ्यायची होती तेवढी मी हातावरच बारीक करून घेतलेली आहे, जास्त बारीक पण केलेली नाही. आता ही भाजी एका वाटीमध्ये मोजून घेतलेली आहे. इथे थोडीशी मी मोठ्या साईजची वाटी घेतलेली आहे, तेवढी भरून भाजी घेतली आणि त्याच वाटीने वन फोर्थ वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. ज्वारीचं पीठ टाकल्यामुळे, आणि हे ज्वारीचं पीठ एकदम बारीक घ्यायचं नाही, थोडंसं जाडसर असतं बघा, ते ज्वारीचं पीठ घ्यायचं किंवा काही जण याच्यामध्ये ज्वारीच्या ज्वारीचं कणी करून घेतात ते सुद्धा ॲड करतात. आता मी हे सगळं ज्वारीचं पीठ आणि जे आपली हरभऱ्याची बारीक केलेली भाजी होती ते एकत्र मिक्स करून घेतलेलं आहे. थोडंसं जास्त पांढरं पसर दिसत होतं त्यामुळे मी थोडीशी भाजी पुन्हा याच्यामध्ये ॲड केलेली आहे आणि आता हे सगळ्याला एकत्र मिक्स करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये बेसनचं पीठसुद्धा वापरू शकता, परंतु मी इथे ज्वारीचं पीठ टाकलेलं आहे. त्यानंतर इथे मी सात ते आठ मिरच्या या खलबत्त्यामध्ये बारीक करून घेतलेल्या आहेत. हवं तर तुम्ही मिक्सरवरून सुद्धा ह्या मिरच्या बारीक करून घेऊ शकता. त्यासोबतच थोडेसे मी जिरेसुद्धा ह्याच्यामध्ये टाकून बारीक करून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये थोडेसे कोथिंबीर अशा पद्धतीने जाडसर कट करून घेतलेले तीसुद्धा याच्यामधूनच बारीक करून घेणार आहे. आता हे काढून घेऊया. बघा मस्त असं बारीक झालेलं आहे, दाखवते तुम्हाला. बघा अशा पद्धतीने हे मिरचीचा ठेचा कोथिंबीर टाकून जो तयार झाला आहे तो जाडसरच ठेवायचा. आता यामध्येच मी थोड्याशा लसणाच्या पाकळ्या नऊ ते दहा घेतलेल्या आहेत, ते सुद्धा ठेचून घेणार आहे. त्यामुळे भाजीला मिरची आणि लसण अशा पद्धतीने ठेचून टाकला तर भाजीला काय मस्त अशी चव येते आहे, खूपच छान चव येते. आता फोडणी देण्यासाठी एका पातेल्यामध्ये तेल गरम झाल्याच्यानंतर जिरे टाकून घेतलेत, त्यामध्येच मी हे लसणची पेस्टसुद्धा टाकून घेतलेली आहे. आता ह्याला थोडासा हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत आपण या तेलामध्ये तळून घेऊया. अगदी पाच मिनटं पण लागणार नाहीत लसण तळण्यासाठी, लगेच हा तळून होतो. आता यामध्ये टाकते मी मिरची, टमाटर आणि कोथिंबीरचा ठेचा एकदाच टाकून घेतलेला आहे. आता ह्याला तेलामध्ये फ्राय करून घेऊया. थोडंसं आपण हे टमाटर जे आहे थोडंसं स्मूथ होईपर्यंत आपण या तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे. बघा इथे एकदम स्मूथ झालेला आहे, तळून पण छान झालेला आहे. आता यामध्ये मी हळद टाकलेली नाही, जर तुम्हाला हळद टाकायची असेल तर तुम्ही टाकू शकता. दोन ग्लास इथे मी पाणी टाकून घेणार आहे. तुम्हाला जेवढं पाहिजे असेल तेवढं तुम्ही पाणी टाकू शकता आणि तुम्हाला किती तिखट पाहिजे त्यानुसार सुद्धा तुम्ही याच्यामध्ये मिरच्या टाकून घेऊ शकता. आणि त्यासोबतच थोडेसे शेंगदाणे टाकणार आहे. बरेच जण शेंगदाणे भाजून बारीक त्याचं कूट करून या भाजीमध्ये टाकतात, परंतु मी इथे अख्खे शेंगदाणे या भाजीमध्ये टाकलेले आहेत. आणि थोडंसं टाकूया आता कोथिंबीर. कोथिंबीर टाकल्यानंतर मी इथे लगेच हे कणीची भाजी टाकून त्याला अशा पद्धतीने हलवत आहे. एकदाच टाकायची नाही, अगदी थोडी थोडी आपण जे बारीक केलेली भाजी होती ती थोडी थोडी टाकायची आणि याच्यामध्ये हलवत राहायचं. म्हणजे आपल्याला जेवढी भाजी बसते या पाण्यामध्ये तेवढीच आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊ शकतो. अशा पद्धतीने कंटिन्यू हलवत राहायचं, म्हणजे ते बुडाला लागल्या जाणार नाही याची काळजी घ्यायची. बघा दाखवते तुम्हाला, इथे भाजी आपली एकदम मस्त आणि जाडसर झालेली आहे, घट्टसर. जर ह्याच्यामध्ये अजून जर टाकायची असेल पातळ झाली तर तरी पण तुम्ही याच्यामध्ये पुन्हा ॲड करू शकता. बघा इथे भाजी मस्त अशी दिसते. आता थोडं झाकण ठेवून याला आपण दहा ते पंधरा मिनिट शिजवून घेऊया.
बघूयात. वाह, काय छान आणि मस्त अशी उकळी आलेली आहे. शेंगदाणे पण बघा तुम्ही असे या भाजीमध्ये दिसायला एकदम छान दिसतात, म्हणून मी इथे अख्खे शेंगदाणे टाकलेले आहेत. तुम्ही हे शेंगदाणे बारीक करून आणि त्याचं कूट करून सुद्धा ह्या भाजीमध्ये टाकू शकता. आता चवीनुसार मीठ टाकून घेत आहे. मीठ टाकताना बेताना टाकायचं. सुरुवातीला मी मिरच्या बारीक करताना थोडं मीठ टाकलेलं होतं. आपली भाजी इथे बनवून तयार झालेली आहे. गॅस बंद करून घेऊया. बघा भाजीचं टेक्स्चर पण बघा एकदम मस्त असं झालेलं आहे. खूप जास्त पातळ पण झालेली नाही. भाजीचा कलरसुद्धा बघा एकदम मस्त असा दिसत आहे. वाह, काय मस्त भाजी दिसते, असं वाटतं लगेच खायला घ्यावं. ज्वारीच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत एकदम मस्त अशी लागते. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने ट्राय करा आणि कमेंट्सद्वारे सांगा कशी बनली आहे ते. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करायला विसरू नका. मग पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.